तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zoneमध्ये आपलं स्वागत आहे. TCS explanation सिरीजमधील आजचं क्वेश्चन पेपर आहे तलाठीचं 8 सप्टेंबर 2023ला झालेला आणि शिफ्ट कोणती आहे? Second shift. या ठिकाणी आपण इंग्लिश ग्रामरचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत. आगामी TCS पॅटर्नच्या सर्व एक्झामकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण एक्सप्लेनेशन ठरणार आहे. शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक पण करा. तर बघा, पहिला क्वेश्चन ब्लँक तुम्हाला फिल करायचे आहे प्रेझेंट टेन्सच्या वर्बची. सनया ब्लँक सॅड आहे. प्रेझेंट टेन्स असल्यामुळे या ठिकाणी फ्युचरवाला विल आपण कॅन्सल करणार. ओके, तसं हा स्ट्रक्चर जो आहे will plus INGवाल्या वर्बचं, हा काय आहे? चुकीचा आलेला आहे. जर हा फ्युचर कंटिन्युअस असता तर will plus be plus V4 पाहिजे होता. ओके, त्यामुळे हा स्ट्रक्चरच चुकीचा आलेला आहे. त्यानंतर बघा, सनया हा सिंग्युलर आहे. ओके, सिंग्युलर असल्यामुळे आपल्याला सिंग्युलर वर्ब पण पाहिजे आहे. तर सिंग्युलर वर्ब कोणता आहे मित्रांनो? हा आहे. ओके, आणि या ठिकाणी इज पण घेऊ शकतो, म्हणजे हे दोन ऑप्शन या ठिकाणी येऊ शकतात. हा पण ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल होईल. त्यानंतर बघा, is seeming आहे. सीम हा मित्रांनो बघा, सीम हा एक स्टॅटिव्ह वर्ब आहे. ओके, स्टॅटिव्ह वर्ब आहे, त्यामुळे सीमला कधीही ING लागणार नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. ओके, कधीही ING लागणार नाही, कारण हा स्टेटिव्ह वर्ब आहे, त्यामुळे हा पण ऑप्शन कॅन्सल आउट होईल. तर काय राहिलं तुमच्याकडे? चौथा ऑप्शन. चौथा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, आणि या स्टेटिव्ह वर्बची लिस्ट टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे, एकदा बघून घ्याल. ओके, त्यानंतर बघा, ब्लँक पुन्हा या ठिकाणी फिल करायची आहे, ब्लँकमध्ये वर्ब भरायचा आहे. बघा, Umesh blank making elaborate vacation plans. तर या ठिकाणी उमेश हा सिंग्युलर नाऊन आलेला आहे, त्यामुळे सिंग्युलर वर्ब पण घेणार आपण. विश आणि लाईक हे सिंग्युलर असतील का मित्रांनो? तर नक्कीच नाही. तर हे काय आहेत? प्लुरल आहेत, त्यामुळे या ठिकाणी आपण या दोघांचा यूज करणार नाही. त्यानंतर जर बघितलं इच विशिंग, विश हा पण एक स्टेटिव्ह वर्ब आहे. ओके, विश याला सुद्धा ING लागत नाही, त्यामुळे हा पण ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल होईल. कोणता ऑप्शन राहील तुमचं? Likes. Okay, Umesh likes making elaborate vacation plans म्हणजेच काय होईल की उमेशला वेकेशन प्लॅन्स एलॅबोरेट करून सांगायला आवडते अशी मिनिंग निघेल. ओके, चौथा ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. या ठिकाणी विश पण हा एक काय स्टेटिव्ह वर्ब आहे. ओके, स्टेटिव्ह वर्ब लक्षात ठेवा मित्रांनो, आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर ही लिस्ट पण दिलेली आहे. त्यानंतर बघा, मिसपेल्ड वर्ड तुम्हाला शोधायचा आहे आणि डायरेक्ट आपण चार ऑप्शनमधून मिसपेल्ड वर्ड शोधणार. तर बघा, हेस्ट आहे या ठिकाणी. हेस्ट म्हणजे काय होईल? घाई होईल. ओके, हा हेस्ट पण या ठिकाणी बरोबर आलेला आहे. त्यानंतर ड्युरेशन, ड्युरेशन म्हणजे काय होतं? कालावधी होतं. ओके, कालावधी ही ड्युरेशनची स्पेलिंग पण या ठिकाणी बरोबर आली आहे. त्यानंतर डेस्परेट आहे. डेस्परेट म्हणजे काय होईल? अत्यंत इच्छुक म्हणू आपण. ओके, अत्यंत इच्छुक, इच्छुक. तर हे अत्यंत इच्छुक म्हणजेच डेस्परेटची स्पेलिंग पण या ठिकाणी बरोबर आलेली आहे. पण सक्सीड बघा, या ठिकाणी सक्सीड म्हणजे काय होतं? यशस्वी होणे होतं. ओके, यशस्वी होणे. तर बघा, यशस्वी होण्याची जी सक्सेसची स्पेलिंग आलेली आहे या ठिकाणी SUCC, okay, EED येतं मित्रांनो. या ठिकाणी यसच्या जागी काय पाहिजे होतं? सी पाहिजे होतं. ओके, डबल सी आणि डबल ई लक्षात ठेवा. ओके, त्यामुळे या ठिकाणी तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा, एरर तुम्हाला शोधायची आहे आणि ती एरर शोधून रेक्टिफाय सुद्धा करायची आहे, दुरुस्त करायची आहे. By the time he graduates from university in 4 years, he will be studying for over a decade. बघा, या ठिकाणी काय आलेलं आहे? बाय the time आलेलं आहे आणि बाय the time सोबत जनरली दोन सिच्युएशन बनतात. ओके, दोन सिच्युएशन बनतात. पहिली सिच्युएशन म्हणजे बाय the टाईमच्या क्लॉजमध्ये, या क्लॉजमध्ये, ओके, या क्लॉजमध्ये जर सिम्पल प्रेझेंट असेल, सिम्पल प्रेझेंट, आणि दुसरी सिच्युएशन काय असेल? बाय the टाईमच्या क्लॉजमध्ये सिम्पल पास्ट असेल. Okay, simple past. जर बाय the टाईमच्या क्लॉजमध्ये सिम्पल प्रेझेंट आला तर नेक्स्ट क्लॉजमध्ये काय येईल? फ्युचरचा परफेक्ट टेन्स येईल. ओके, फ्युचरचा कोणता टेन्स येईल? परफेक्ट. एक मिनिट, परफेक्ट. ओके, मग तो परफेक्ट एक तर परफेक्ट असेल किंवा दुसरा कंटिन्युअस पण असू शकतो. ओके, परफेक्ट कंटिन्युअस, पण तो परफेक्ट असायला हवा. ओके, एकतर परफेक्ट कंटिन्युअस, एक मिनिट, परफेक्ट कंटिन्युअस किंवा परफेक्ट टेन्स फ्युचरचा. Okay, perfect. दुसरी सिच्युएशन बनतं बाय the टाईमच्या क्लॉजमध्ये जर सिम्पल पास्ट असेल, सिम्पल पास्ट असेल तर नेक्स्ट क्लॉजमध्ये काय असेल? पास्ट परफेक्ट असेल. Okay, past perfect. Okay, perfect. आता सेंटेन्स बघा, बाय the टाईमच्या क्लॉजमध्ये काय आलेलं आहे? ग्रॅज्युएट्स आलेला आहे वर्ब, आणि हा वर्ब कोणत्या टेन्समध्ये येतं? सिम्पल प्रेझेंटमध्ये. ओके, सिम्पल प्रेझेंटमध्ये येतं. तर बाय the टाईमच्या क्लॉजमध्ये जर सिम्पल प्रेझेंट असेल तर आपल्याला काय घ्यायचं आहे? परफेक्ट टेन्स घ्यायचा आहे फ्युचरचं. ओके, तर या ठिकाणी बघा मित्रांनो, फ्युचरचं कंटिन्युअस टेन्स आहे. एकतर आपल्याला परफेक्ट टेन्स पाहिजे होता, ओके, परफेक्ट टेन्स पाहिजे होता किंवा परफेक्ट कंटिन्युअस टेन्स पाहिजे होता. ओके, त्यामुळे या भागात काय असेल? एरर असेल. ओके, हा भाग कुठे आहे मित्रांनो? दुसऱ्या ऑप्शनमध्ये आहे. दुसरा ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, आणि दुसऱ्या ऑप्शनमध्ये सुद्धा रेक्टिफाय केलेला आहे. काय आलेला आहे या ठिकाणी? परफेक्ट टेन्स आलेला आहे, परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आलेला आहे फ्युचरचं. ओके, बाय the टाईमवर एक लेक्चर बनवलेला आहे मित्रांनो, तो जाऊन तुम्ही प्लेलिस्टमध्ये बघू शकता. आणि ओव्हरऑल मिनिंग जर बघितली तर मिनिंग काय निघेल मित्रांनो बघा एकदा. By the time he graduates from university in 4 years, म्हणजे 4 वर्षानंतर तो ग्रॅज्युएट होईपर्यंत, ओके, तो ग्रॅज्युएट होईपर्यंत, 4 वर्षानंतर तो ग्रॅज्युएट होईपर्यंत he will be नाही नव्हतं पाहिजे या ठिकाणी, तर काय पाहिजे होतं? He will have been studying for over a decade, म्हणजेच काय होईल? त्याचा 10 वर्षापेक्षा जास्त, अ डिकेट आहे या ठिकाणी, त्याचा 10 वर्षापेक्षा जास्त अभ्यास झालेला असेल या ठिकाणी, असं या ठिकाणी मिनिंग निघतं. ओके, त्यानंतर बघा व्हॉइसचा सेंटेन्स आलेला आहे, व्हॉइसचा क्वेश्चन आलेला आहे, आपल्याला ऑप्शनमधून ॲक्टिव्ह व्हॉइस शोधायचा आहे. बघा सेंटेन्समध्ये काय दिलेलं आहे, पॅसिव्ह व्हॉइस दिलेला आहे. The house was gifted to Shaila by her maternal uncle. Overall meaning जर काढलं तर ते हाऊस गिफ्ट केलं गेलं कुणाला, शैलाला, कुणाद्वारे, हर मॅटर्नल अंकलद्वारे. तर ॲक्टिव्ह टू पॅसिव्ह किंवा पॅसिव्ह टू ॲक्टिव्ह करताना आधी आपण काय बघतो, टेन्स बघतो. या ठिकाणी टेन्स बघण्यासाठी वर्ब बघा वॉज प्लस गिफ्टेड आलेला आहे. ओके, वॉज प्लस V3 आलेला आहे. ओके, आणि वॉज किंवा वेअर प्लस V3 येत असेल तर त्या ठिकाणी पॅसिव्हचं कोणतं स्ट्रक्चर असतं, म्हणजे पॅसिव्हच्या कोणत्या टेन्सचं स्ट्रक्चर असतं मित्रांनो, तर तो सिम्पल एक मिनिट, सिम्पल पास्टचं. ओके, सिम्पल पास्टचं. तर ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये सिम्पल पास्टचं स्ट्रक्चर काय असेल मित्रांनो, सब्जेक्ट प्लस V2 असेल. ओके, तर बघा या ठिकाणी V2 कुठं कुठं आहे, या ठिकाणी V2 आहे. ओके, त्यानंतर इथं V2 आलेला आहे, इथं V2 आलेला आहे. ओके, त्यानंतर हा जर बघितलं या ठिकाणी V2 आहे का मित्रांनो, नाही आहे, त्यामुळे हा कॅन्सल होईल. ओके, आता बघा या ठिकाणी जो ऑब्जेक्ट आहे पॅसिव्हचा ऑब्जेक्ट ॲक्टिव्हमध्ये काय बनतं, सब्जेक्ट बनतं. तर आपल्याला याला सब्जेक्ट बनवायचा आहे. ओके, तर हर मॅटर्नल अंकल म्हणजे कुणाचा मॅटर्नल अंकल आहे, शैलाचा मॅटर्नल अंकल आहे. म्हणजेच आपल्याला काय पाहिजे सब्जेक्ट, शैलाज मॅटर्नल अंकल असं सब्जेक्ट पाहिजे. तर बघा या ठिकाणी एक निर्जीव सब्जेक्ट आहे, या ठिकाणी ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये निर्जीव सब्जेक्ट येतं का जनरली नाही येत. त्यानंतर बघा आपल्याला शैलाचा मॅटर्नल, शैलाने गिफ्ट केलं का मित्रांनो, या ठिकाणी शैला गिफ्टेड the house म्हणत आहे, शैलाने गिफ्ट नाही केलं, त्याच्या मॅटर्नल अंकलने केलं, त्यामुळे हा पण ऑप्शन येणार नाही, हा पण ऑप्शन येणार नाही. ओके, तर बघा या ठिकाणी शैलाज मॅटर्नल अंकल आहे, हा सब्जेक्ट करेक्ट आहे, त्यामुळे या ठिकाणी दुसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा ब्लँक आलेली आहे प्रेपोजिशनची. The terrorist was killed blank a police officer blank a bullet. बघा या ठिकाणी वॉज किल्ड आलेला आहे म्हणजे पॅसिव्ह टेन्स आलेला आहे. ओके, हा सब्जेक्ट झाला. ओके, आणि त्यानंतर या ठिकाणी अ पोलीस ऑफिसर हा काय ऑब्जेक्ट आहे आणि पॅसिव्हच्या स्ट्रक्चरमध्ये ऑब्जेक्टच्या पूर्वी कोणतं प्रेपोजिशन येतो मित्रांनो, बाय हा प्रेपोजिशन येतो ना. म्हणजे जो टेररिस्ट आहे हा कुणाद्वारे मारला गेला, कुणाद्वारे, तर पोलीस ऑफिसरद्वारे मारला गेला, बाय पोलीस ऑफिसर. आणि कशाने मारला गेला, बुलेटने मारला गेला. तर कशाने, विथ आपण या ठिकाणी घेऊ. Okay, with a bullet, with a bullet म्हणजे बाय पहिल्या ब्लँकमध्ये आणि दुसऱ्या ब्लँकमध्ये काय येईल, विथ येईल. ओके, म्हणजे एका बुलेटने मारल्या गेला असं या ठिकाणी मिनिंग निघेल. ओके, बाय प्लस विथ येईल, तुमचं पहिलं ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा अँटोनिम आपल्याला शोधायचं आहे रिलीव्डचं. रिलीव्ड म्हणजे काय होईल मित्रांनो, संकटातून सुटण्याची भावना होईल. ओके, सुटकेची भावना म्हणू शकतो आपण या ठिकाणी. ओके, सुटकेची भावना. ओके, सुटकेची भावना म्हणा किंवा एखादा सुस्कारा सोडणे म्हणा. तर याचा आपल्याला काय पाहिजे, अँटोनिम पाहिजे, विरुद्धार्थी शब्द पाहिजे. तर जनरली मराठी जर शब्द बघितला आपण सुटकेची भावना, तर या ठिकाणी सुटकेची भावनाच्या विरुद्ध काय होईल मित्रांनो, बंदी होईल. ओके, बंदी किंवा एखादी दडपणशाही होईल. ओके, बंदी बनवण्याची भावना म्हणा. ओके, किंवा दडपून टाकण्याची भावना होईल. ओके, दडपून टाकण्याची भावना. तर बघा या ठिकाणी रिफ्रेश म्हणजे दडपून टाकण्याची भावना होईल का, नाही होणार. ओके, कारण रिफ्रेश म्हणजे ताजेतवाने होईल. ओके, त्यानंतर रिकलेक्ट बघा, रिकलेक्ट म्हणजे होईल का दडपून टाक, म्हणजे दडपून टाकण्याची भावना होईल का? नाही होणार. ओके, रिकलेक्ट म्हणजे पुन्हा कलेक्ट करणे म्हणा किंवा आठवणे सुद्धा होऊ शकतं. ओके, त्यानंतर रिप्रेझेंट, रिप्रेझेंट म्हणजे प्रतिनिधित्व करणे होईल. ही दडपून टाकण्याची भावना होईल का मित्रांनो या ठिकाणी? हा पण होणार नाही. तर काय होईल? रिप्रेस होईल. रिप्रेस म्हणजेच काय होतं? दडपून टाकणे होते, बंदी बनवणे होते. ओके, रिप्रेस ही एक फिलिंग आहे मित्रांनो, एखाद्या संकटात सापडल्यासारखी फिलिंग आहे, त्यामुळे या ठिकाणी दुसरं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा ब्लँक तुम्हाला फिल करायची आहे. She only had time enough to dress and run a comb blank her hair before the taxi arrived. बघा ओव्हरऑल जर मिनिंग काढण्याचा प्रयत्न केला तर काय होईल? टॅक्सी येण्यापूर्वी, ओके, टॅक्सी येण्यापूर्वी तिला काय होईल? तिला फक्त ड्रेस घालण्यासाठी टाईम मिळाला. Okay, she only had time म्हणजे तिला फक्त ड्रेस घालण्यासाठी टाईम मिळाला आणि run comb hair before taxi arrived. बघा या ठिकाणी रन अ कॉम्ब हेअर आहे या ठिकाणी, म्हणजे केसांमधून, ओके, केसांमधून कॉम्ब रन करण्यासाठी, म्हणजेच केसांमधून जो आपण कॉम्ब म्हणजे कंघी म्हणतो, ती कंघी फिरवण्यासाठी तिला काय मिळाला? टाईम मिळाला आहे फक्त. ओके, टॅक्सी येण्यापूर्वी तिला फक्त ड्रेस घालण्यासाठीच टाईम मिळाला आणि फक्त केसांमधून कंघी जी असतं ती कंघी फिरवण्यासाठी टाईम मिळाला आहे, दुसरा मेकअप करण्यासाठी टाईम मिळाला नसेल, असं या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग आपण घेऊ शकतो. म्हणजेच या ठिकाणी बघा मित्रांनो, run a comb hair, okay, म्हणजे केसांमधून आपल्याला मधूनची मिनिंग पाहिजे मित्रांनो, मधून, ओके, मधून. तर मधूनसाठी आपण कोणतं या ठिकाणी प्रेपोजिशन घेणार? ओव्हर घेणार का? ओव्हर घेणार नाही मित्रांनो, कारण आपण केसांमधून तो कंघी नेतो. ओके, केसांच्या असा वरून नाही फिरवत मित्रांनो. ओके, तर त्यानंतर अलॉंग, अलॉंग पण या ठिकाणी येणार नाही मित्रांनो. अलॉंग म्हणजे काय होईल? च्या बाजूने होईल. ओके, म्हणजे आपण केसांच्या बाजूने फिरवत नाही तर केसांच्या मधून फिरवतो. ओके, त्यानंतर जर टुवर्ड बघितलं, टुवर्ड म्हणजे च्या दिशेकडे होते, च्या दिशेकडे, हा पण ऑप्शन या ठिकाणी येणार नाही, अलॉंग पण येणार नाही, ओव्हर पण येणार नाही, तर काय येणार मित्रांनो? थ्रू येणार. Through her hair before taxi arrived असं या ठिकाणी मिनिंग निघेल. तुमचं तिसरं ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा इडियम आलेली आहे, इडियमची मिनिंग तुम्हाला शोधायची आहे. To be taken by surprise, to be taken by surprise म्हणजे काय होईल? आश्चर्यचकित होणे होईल. ओके, आश्चर्यचकित होणे. ओके, एक मिनिट, आश्चर्यचकित होणे. ओके, तर बघा आश्चर्यचकित होण्यासाठी काय आलेलं असेल? इम्पॅसिव्ह आलेला असेल का? इम्पॅसिव्ह म्हणजे काय होतं? भावना शून्य होतं, भावना शून्य. ओके, शून्य, ज्याला भावना नसतात तो. ओके, रफेल म्हणजे काय होतं? रफेल म्हणजेच गोंधळ करणार होईल. अनरफेल म्हणजेच काय होईल? शांत म्हणू आपण याला. ओके, शांत. त्यानंतर इनडिफरंट, इनडिफरंट म्हणजेच काय होईल? एक प्रकारे उदासीन म्हणू शकतो आपण याला, उदासीन. ओके, तर बघा मित्रांनो अमेज्ड आहे, अमेज्ड म्हणजेच काय होतं? आश्चर्यचकित होणे होतं, म्हणजेच to be taken by surprise. या इडियमची मिनिंग काय असेल मित्रांनो? अमेज्ड असेल, आश्चर्यचकित होणे असेल. ओके, तुमचा दुसरा ऑप्शन करेक्ट असेल.
त्यानंतर बघा पुन्हा एक इडियम विचारलेली आहे, जॉईंट ॲट the heap. बघा या ठिकाणी जॉईंट ॲट the heap म्हणजे काय होईल? ओव्हरऑल हिप म्हणजे काय होतं? हिप म्हणजे एक कंबर, ओके, कंबर आणि आपली मांडी, ओके, कंबर आणि आपली मांडी, ओके, यामध्ये जो जुडलेला भाग असतो, ओके, कंबर आणि आपली मांडी यामध्ये जो जुडलेला भाग असतो त्याला आपण काय म्हणतो? हिप म्हणतो. ओके, तर या हिपमध्ये जॉईंट असणे, ओके, हिपमध्ये जॉईंट असणे म्हणजे जुळून असणे. ओके, जे हाडे आहेत कंबर आणि मांडीचे ते काय असणे? जुळून असणे. ते कधीही वेगळे होऊ शकतात का मित्रांनो? वेगळे होऊ शकत नाही. ओके, तर बघा पहिला ऑप्शन जर आपण चेक केलं, अन इनकन्व्हिनियंट सिच्युएशन म्हणजे असुविधाजनक म्हणा, ओके, असुविधाजनक परिस्थिती म्हणा किंवा एक वेगळी परिस्थिती म्हणू शकतो. तर या ठिकाणी असुविधाजनक असेल का मित्रांनो? तर ही परिस्थिती असणार नाही. त्यानंतर जर बघितलं a person or thing that balances a situation, असा पर्सन, असा व्यक्ती जो काय करतो, सिच्युएशन बॅलन्स करतो, असं या ठिकाणी मिनिंग निघेल का? नाही. त्यानंतर बघा never give up on something because it is dear, म्हणजे त्याला एखाद्या वस्तूला सोडू नका कारण ते काय आहे, खूप प्रिय आहे, असं या ठिकाणी मिनिंग निघतं. ही पण मिनिंग या ठिकाणी होणार नाही. तर काय होईल? Never being apart and spending a great deal of time together. Never being apart म्हणजे काय होईल? कधीही वेगळे नसणे. आणि या ठिकाणी वेगळे होणार का मित्रांनो? कंबर आणि मांडीमधील जे जॉईंट आहे ते कधीही वेगळे होणार का? नाही होणार, ते वेगळे होऊ शकत नाही. म्हणून या ठिकाणी never being apart and spending a great time deal of time म्हणजे टाईम सोबत घालवणे, ओके, ही या ठिकाणी करेक्ट मिनिंग असेल. ओके, दुसरं मिनिंग करेक्ट असेल, दुसरं ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा क्वेश्चन टॅगवर हा क्वेश्चन आलेला आहे आणि क्वेश्चन टॅग करताना जर सेंटेन्स पॉझिटिव्ह असेल तर त्याचा क्वेश्चन टॅग निगेटिव्ह करतो, निगेटिव्ह असेल सेंटेन्स तर त्याचा क्वेश्चन टॅग पॉझिटिव्ह करतो. बघा या ठिकाणी निगेटिव्ह वर्ड आलेला आहे, नॉट आहे या ठिकाणी, म्हणून आपण निगेटिव्हचं क्वेश्चन टॅग काय करणार, निगेटिव्ह सेंटेन्सचं क्वेश्चन टॅग पॉझिटिव्ह करणार. ओके, तर बघा क्वेश्चन टॅग करताना आधी आपण हेल्पिंग वर्ब घेतो. हेल्पिंग वर्ब या ठिकाणी काय आलेला आहे? डू आलेला आहे. ओके, तर डू आधी घेणार, त्यानंतर प्रोनाऊन, प्रोनाऊन काय या ठिकाणी यू आहे. ओके, you घेणार आणि त्यानंतर क्वेश्चन मार्क. बघा कोणत्या ऑप्शनमध्ये आहे do you, do you पहिल्या ऑप्शनमध्ये आहे, पहिलं ऑप्शन करेक्ट असणार. त्यानंतर बघा प्रोव्हर्ब विचारलेली आहे आणि ही प्रोव्हर्ब आपण ऑलरेडी आधीच्या एक्सप्लेनेशनमध्ये एक्सप्लेन केलं आहे. कमेंटमध्ये सांगा याची मिनिंग काय असेल. ओके, मराठी मिनिंग तुम्हाला कमेंटमध्ये कमेंट करायची आहे. त्यानंतर बघा अँटोनिम विचारलेलं आहे कन्व्हेन्शनलचं. कन्व्हेन्शनल म्हणजेच काय होईल? परंपरागत होईल. ओके, परंपरागत म्हणू शकतो याला, रूढीप्रिय म्हणू शकतो. ओके, रूढीप्रिय किंवा त्याला आपण सनातनी पण म्हणू, सनातनी किंवा आपण म्हणू शकतो अंधश्रद्धा जे लोक मानतात तसे लोक. ओके, म्हणजेच आपण परंपरागत, रूढीप्रिय आणि सनातनी म्हणू शकतो. तर बघा कन्व्हेन्शनलचा अँटोनिम काय होईल? टिपिकल होईल का? टिपिकल म्हणजे सामान्य होईल. ओके, सामान्य. त्यानंतर जर बघितलं म्युच्युअल, म्युच्युअल म्हणजे सामायिक होईल. ओके, सामायिक. त्यानंतर स्टँडर्ड, स्टँडर्ड म्हणजे काय म्हणू आपण? प्रमाणित म्हणू शकतो. ओके, स्टँडर्ड म्हणजे प्रमाणित.
त्यानंतर बघा या ठिकाणी अनऑर्थोडॉक्स आहे. ऑर्थोडॉक्स म्हणजे काय होईल? ऑर्थोडॉक्स म्हणजेच परंपरागत होईल किंवा रूढीप्रिय होईल किंवा अंधश्रद्धेवर विश्वास करणारा होईल. पण या ठिकाणी अन लागलेला आहे मित्रांनो, म्हणजेच काय होईल? हा जो शब्द असेल हा अपरंपरागत असेल. ओके, अपरंपरागत. तुमचं तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा क्वेश्चन टॅगचा पुन्हा क्वेश्चन आलेला आहे. सेंटेन्स पॉझिटिव्ह आलेला आहे, कोणताही निगेटिव्ह वर्ड आहे का या ठिकाणी? निगेटिव्ह वर्ड आलेला नाही, त्यामुळे याचा क्वेश्चन टॅग कसं होईल? निगेटिव्ह होईल. ओके, तर निगेटिव्ह करताना आधी आपण हेल्पिंग वर्ब घेतो. हेल्पिंग वर्ब काय आलेला आहे? एम आलेला आहे. ओके, तर एम. ओके, त्यानंतर काय येईल? नॉट येईल. ओके, कारण आपल्याला निगेटिव्ह क्वेश्चन टॅग बनवायचा आहे. ओके, त्यानंतर प्रोनाऊन येईल. प्रोनाऊन काय घेतलेला आहे आपण? आय घेतलेला आहे. ओके, not plus I म्हणजेच काय होईल मित्रांनो? एमंट नाही होणार, तर काय होणार? तो आरंट होणार. Okay, aren't. Okay, aren't I होणार. त्यानंतर क्वेश्चन मार्क. तर बघा या ठिकाणी काय असेल? दुसरा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा एरर तुम्हाला शोधायचा आहे आणि त्याला रेक्टिफायसुद्धा करायचा आहे, दुरुस्तसुद्धा करायचा आहे. Her group decided to gather on the school auditorium. बघा या ठिकाणी गॅदर आलेला आहे आणि त्यानंतर गॅदर ऑन आलेला आहे. ओके, या ठिकाणी एक फ्रेझल वर्ब आलेली आहे आणि या गॅदरसोबत नेहमी आपण काय जोडत असतो मित्रांनो? प्रेपोजिशन ॲट जोडत असतो, त्यामुळे चौथा ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. ओके, गॅदरसोबत ऑन कधी आपण जोडत नाही, गॅदरसोबत ॲट जोडत असतो जमा होण्यासाठी. ओके, जमा होणे. ओके, कुठं? ऑडिटोरियममध्ये. तुमचं चौथा ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा स्पेलिंग एरर शोधून तुम्हाला ती एरर रेक्टिफायसुद्धा करायची आहे. बघा पीपलमध्ये काही एरर असेल का? नाही. अफ्रेडमध्ये नाही, ॲडमिटमध्ये पण एरर नाही आहे स्पेलिंगची. त्यानंतर मेंटल इलनेस ही पण बरोबर आहे, बिकॉजची स्पेलिंग पण बरोबर आहे, स्टिग्मा बघा स्टिग्माची स्पेलिंग पण या ठिकाणी बरोबर आलेली आहे. त्यानंतर बघितलं अटॅच, अटॅच पण बरोबर आहे आणि डिसऑर्डर्स पण बरोबर आहे. पण या ठिकाणी बघा सायकिओट्रिक आहे, या ठिकाणी ओ आलेला आहे. ओके, तर ओ नव्हतं पाहिजे मित्रांनो, तर सायकिॲट्रिक पाहिजे होतं. सायकिओट्रिक नाही म्हणत आपण, सायकिॲट्रिक म्हणतो. ओके, ओच्या ठिकाणी काय पाहिजे होतं? ए पाहिजे होतं. ओके, तुमचं तिसरं ऑप्शन करेक्ट असेल. नेक्स्ट बघा ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायचे आहे. They agreed that the goods would be replace. बघा वर्ब या ठिकाणी आलेला आहे, वर्ब नंतर एकतर ऑब्जेक्ट येईल. ओके, ऑब्जेक्ट येईल किंवा या वर्बची विशेषता सांगणारा ॲडवर्ब येईल. ओके, ॲडवर्ब. तर बघा ऑब्जेक्ट या ठिकाणी दिसतंय का तुम्हाला ऑप्शनमध्ये? ऑब्जेक्ट या ठिकाणी दिसत नाही, त्यामुळे आपण काय घेणार? ॲडवर्ब घेणार. तर इमिजिएटनेस म्हणजे तात्काळपणा हा ॲडवर्ब होईल का? ॲडवर्ब होणार नाही, हा एक काय नाऊन आहे. ओके, नाऊन. त्यानंतर जर बघितलं इमिजिएट हा काय एक ॲडवर्ब आहे, सॉरी ॲडजेक्टिव्ह आहे. ओके, ॲडजेक्टिव्ह आहे, त्यामुळे या ठिकाणी हा आपण ॲडजेक्टिव्ह घेणार नाही आपण. त्यानंतर इमिजिएसी हा एक नाऊनच आहे. ओके, नाऊन आहे. त्यानंतर इमिजिएटली जर बघितलं हा एक ॲडवर्ब येतं आणि चौथा ऑप्शन या ठिकाणी काय असेल? करेक्ट असेल. ओके, रिप्लेस्ड इमिजिएटली होईल, चौथा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा पंक्च्युएशन मार्क्स तुम्हाला फिल करायचे आहेत. Where did you put my keys then I blank. Okay, या ठिकाणी काय भरायचं आहे? पंक्च्युएशन मार्क्स भरायचा. तर बघा या ठिकाणी WH word आलेला आहे, त्यामुळे नक्कीच या ठिकाणी काय असेल? क्वेश्चन मार्क्स असेल. ओके, दुसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल.
त्यानंतर पुन्हा या ठिकाणी एक पंक्च्युएशन मार्कचा क्वेश्चन आलेला आहे. बघा, sentence get out, get out, get out, I don't want to see you again, असं या ठिकाणी एक सेंटेन्स आहे. म्हणजे एक प्रकारे धमकावण्याची परिस्थिती आहे की तू चालता हो, मला तुला पुन्हा बघायचं नाही, असं या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग आहे. ओके, धमकावण्याची परिस्थिती आहे आणि गेट आउटने काय केलं आहे, त्याने धमकावलं आहे. ओके, त्याला गेट आउट म्हणून तुला पुन्हा बघायचं नाही असं या ठिकाणी म्हटलं आहे. तर बघा, गेट आउट नंतर काय असायला पाहिजे? सेमी कलोन घेणार का? नाही घेणार. त्या ठिकाणी त्यानंतर कॉमा पण नाही घेणार. ओके, आणि कलोन पण घेणार नाही. हा गेट आउट हा एक काय उद्गार आहे ना त्याचा, त्यामुळे आपण काय घेणार? उद्गारवाचक चिन्ह घेणार, एक्सक्लामेशन मार्क्स घेणार. ओके, त्यामुळे या ठिकाणी एक्सक्लामेशन मार्क्स येईल. तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा, ब्लँकमध्ये ॲडजेक्टिव्ह फिल करायचं आहे. The blank या ठिकाणी ॲडजेक्टिव्ह भरायचा आहे. The blank movie received rave reviews from critics. Okay, critics म्हणजे काय होईल? समीक्षक होईल. ओके, समीक्षकाकडून रिव्ह्यू आलेला आहे आणि रिव्ह्यू कसा आहे मित्रांनो? रेव आहे. रेव म्हणजेच कसं होईल? चांगला रिव्ह्यू. ओके, चांगला रिव्ह्यू म्हणजेच काय होईल? चांगला आपण मत म्हणू किंवा अभिप्राय म्हणू. ओके, चांगला अभिप्राय. ओके, अभिप्राय. तर बघा, चांगला अभिप्राय क्रायटिक्सकडून आलेला असेल, समीक्षकांकडून आलेला असेल तर ती मूवी कशी असेल? मेडिकोर म्हणजे सामान्य असेल का? ओके, सामान्य किंवा याला सरासरी म्हणू शकतो आपण. ओके, सरासरी. ती मूवी ॲव्हरेज असेल का? नाही. ओके, सरासरी ॲव्हरेज असणार नाही. त्यानंतर ऑर्डिनरी म्हणजे सामान्य असेल का? सामान्य किंवा सरासरी जर ती मूवी असती, ओके, सामान्य किंवा सरासरी जर मूवी असती तर चांगला अभिप्राय दिलाच नसता. ओके, त्यानंतर बघा, मोनोटोनियस म्हणजे कंटाळवाणे. ओके, कंटाळवाणं जर असतं तर चांगला अभिप्राय आलाच नसता. तर ती कशी असेल? थ्रिलिंग असेल. आणि थ्रिलिंग म्हणजेच काय होतं? रोमांचक होतं. ओके, रोमांचक होतं, रोमांचक. त्यामुळेच रोमांचक मूवी असल्यामुळे त्याला चांगला अभिप्राय दिला गेला. ओके, त्यामुळे दुसरा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा, ब्लँकमध्ये आर्टिकल तुम्हाला फिल करायचे आहे. रामायण आलेला आहे आणि रामायणच्या अगोदर ब्लँक आलेले आहे. या ब्लँकमध्ये जर आर्टिकल भरायचे असेल तर नक्कीच काय या ठिकाणी काय येईल? रामायण हा एकमेव गोष्ट असल्यामुळे या ठिकाणी काय येईल? द येईल. ओके, डेफिनेट आर्टिकल येईल. चौथं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा, ब्लँक फिल करायची आहे प्रेझेंट टेन्सच्या वर्बची. Mister Shyam blank to Italy. बघा, मिस्टर श्याम हा काय एक नाऊन आहे, नाऊन आणि सिंग्युलर नाऊन आहे. ओके, सिंग्युलर जर नाऊन असेल तर येणारा वर्ब आपण प्लुरल घेणार का? Have. Have आपण घेणार नाही. त्यानंतर आपल्याला प्रेझेंट टेन्सचा वर्ब पाहिजे आहे. विल तर या ठिकाणी येणार नाही, विल येणार नाही, तर मग कोणता ऑप्शन उरलं? हॅज बीन उरलं. चौथं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, ओव्हरऑल मिनिंग काय निघेल मित्रांनो, की मिस्टर श्याम इटलीला गेले आहेत असं या ठिकाणी मिनिंग निघेल. तर बघा, व्हॉइसचा क्वेश्चन आलेला आहे. पॅसिव्ह व्हॉइस तुम्हाला ऑप्शनमधून शोधायचा आहे दिलेल्या ॲक्टिव्ह व्हॉइसच्या सेंटेन्सचा. बघा, whom did you invite for the birthday party. बघा, या ठिकाणी आधी आपण active to passive, passive to voice करताना आधी आपण टेन्स बघतो. टेन्स कोणता आलेला असेल या ठिकाणी बघा, did plus V1 आलेला आहे. ओके, did plus V1 आलेला आहे, म्हणजेच या ठिकाणी टेन्स कोणता असेल? Simple past. Okay, simple past असेल तर सिम्पल पास्टचा पॅसिव्हचा स्ट्रक्चर काय आहे? पॅसिव्हचा स्ट्रक्चर बघा, वॉज किंवा were plus V3. Okay, was were किंवा V3 असेल तर त्या ठिकाणी सिम्पल पास्ट असेल. ओके, तर बघा हा स्ट्रक्चर तुम्हाला कोणत्या ऑप्शनमध्ये मिळतं? बघा या ठिकाणी हॅज इन्व्हायटेड हॅ या ठिकाणी येणार नाही. ओके, त्यानंतर is invited आहे, हा पण या ठिकाणी येणार नाही. त्यानंतर आर इन्व्हायटेड आहे, हा पण या ठिकाणी येणार नाही. आपल्याला काय पाहिजे होतं? वॉज किंवा वेअर प्लस V3 पाहिजे होता. ओके, तुम्हाला बघा तिसऱ्या ऑप्शनमध्ये वॉज इन्व्हायटेड आलेला आहे, म्हणजेच तिसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, वॉज प्लस V3 आलेला आहे, तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा अँटोनिम विचारलेलं आहे एक्झबरंटचं. ओके, एक्झबरंट म्हणजे काय होईल? खूप उत्साही होईल. ओके, खूप उत्साही. तर बघा खूप उत्साहीच्या विरुद्ध, ओके, आपल्याला काय पाहिजे? विरुद्धार्थी शब्द काय असेल खूप उत्साहीच्या? एखादा सॅड असेल, दुःखी असेल. ओके, दुःखी म्हणा किंवा शांत पण म्हणू शकतो आपण, शांत. तर बघा स्ट्रॉंग will म्हणजे शांत, दुःखी किंवा सॅड होईल का? नाही होणार. हा स्ट्रॉंग will म्हणजे काय होईल? दृढ निश्चय होईल. ओके, दृढ निश्चयी, निश्चयी. ओके, त्यानंतर जर बघितलं फेवरंट, ओके, फर्वंट म्हणजेच काय होईल या ठिकाणी? उत्साहीच होईल. त्यानंतर एनर्जेटिक, एनर्जेटिक म्हणजे ऊर्जावान होईल. ओके, ऊर्जावान, या ठिकाणी ऊर्जावान पण येणार नाही. तर काय येऊ शकतं? रिझर्वचा अर्थ काय होईल मित्रांनो? एकतर शांत होईल किंवा संकोची होईल. ओके, संकोची. ओके, तर बघा या ठिकाणी शांत किंवा संकोची हाच आपल्याला या ठिकाणी काय पाहिजे होता? एक अँटोनिम पाहिजे होता. खूप उत्साहीच्या विरुद्ध काय असेल? शांत किंवा संकोची असेल, कारण बाकी तीन ऑप्शन तर येणारच नाही. ओके, स्ट्रॉंग will म्हणजे दूर निश्चय होईल, हा पण येणार नाही. फेवरेट म्हणजे उत्साही होईल. ओके, हा सिमिलर वर्ड होईल. त्यानंतर एनर्जेटिक ऊर्जावान होईल, हा पण या ठिकाणी होणार नाही. तर काय होईल? रिझर्वड होईल. रिझर्वड म्हणजे संकोची वृत्तीचा किंवा शांत असलेला, आणि हा काय आहे? खूप उत्साहीच्या विरुद्धार्थी शब्द आहे. चौथा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. त्यानंतर बघा पुन्हा या ठिकाणी ब्लँक आलेली आहे, आर्टिकलची ब्लँक. बघा Sahara is one of the greatest desert in the world. हा एक काय आहे? ग्रेटेस्ट डेझर्ट आहे, म्हणजे एक काय वाळवंट आहे, आणि सहारा वाळवंट हा एकमेव असल्यामुळे आपण त्या ठिकाणी कोणता आर्टिकल यूज करणार? डेफिनेट आर्टिकल the use करणार. तिसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, तर बघा अशा प्रकारे जर एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा आणि शेअर करून सपोर्ट पण करत चला. धन्यवाद.